मूळ जागा मालक आणि बिल्डरसह त्याच्या पार्टनर्सकडून फसवणूक तसेच जागेवर घुसखोरी झाली असून आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी माजी सैनिकाने केली आहे.
माजी सैनिक भारत भीमा कोळी यांच्या पाठीमागील शुक्ल काष्ट संपण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाहीयेत. 2009 मध्ये त्यांनी रीतसर खरेदी केलेली 8 गुंठे जागा जणू त्यांच्याच मालकीची उरली नाही अशी विदारक स्थिती मूळ जागा मालक आणि बिल्डरनं केली आहे. मूळ मालक अनिल शेतसंधी आणि वसुधा लँडमार्कचे भागीदार लक्ष्मी बुच्चय्या गुंडेटी, बुच्चय्या शंकर गुंडेटी, श्रवंती मधुसूदन संभारंभ, नवनाथ लक्ष्मणराव इंदापुरे आणि प्रदीप विठोबा बत्तूल यांनी भारत कोळी यांना अक्षरशः पिटाळूनच लावलं. त्या जागेच्या रस्त्यावर वसुधा लँडमार्कच्या मंडळींनी कामही सुरू केलंय. वास्तविकपणे काम सुरू करण्यापूर्वी भारत कोळी यांची संमती, पूर्वपरवानगी घेणं अनिवार्य होतं. परंतु धन आणि मनगटाच्या मस्तीवर भारत कोळींवर दहशत निर्माण केली गेली आहे. जीवे मारण्याची धमकी दिली. MIDC police ठाण्यात तक्रार करूनही ठोस कार्यवाही झालेलीच नाहीये. मूळ मालक अनिल शेतसंधी आणि वसुधा लँडमार्कचे भागीदार यांनी भारत कोळींना मोबदला भरपाई देणं क्रमप्राप्त होतं. परंतु नीतिमत्ता, नैतिकता धाब्यावर बसवून माजी सैनिकाची मानसिक फरफट करण्यात येते. पैशाच्या जोरावर काहीही करता येतं याचं उदाहरण मूळ जागा मालक अनिल शेतसंधी आणि वसुधा लँडमार्कचे सर्व भागीदार यांनी सप्रमाण दाखवून दिलं. त्याआधी जागेवरील बोर्ड, कुंपण, सिमेंटचे पोल उखडून टाकण्यात आले. या जागेवर पाऊल ठेवल्यास जीवे ठार मारण्याची धमकी मूळ जागा मालक शेतसंधी आणि वसुधा लँडमार्कचे भागीदार यांच्याकडून मिळत असल्याची माहिती माजी सैनिक भारत कोळी यांनी दिली.
मला बिल्डर बचुया गुंडटी हे सारखं मला धमकी देत आहे, माझ्या अंगावर येत आहे.
देशासाठी लढलेल्या या रिटायर्ड सैनिकास जीवनातून रिटायर करण्याची भाषा करणाऱ्यांना कोण आणि कधी ताळ्यावर आणणार?
पोलीस केवळ बघ्याचीच भूमिका घेणार आहेत का? जागेचा प्रश्न कधी मिटणार? मानसिक छळवाद थांबणार तरी कधी? अशा एक ना अनेक प्रश्नांनी कोळी परिवाराला चक्रावून आणि भंडावून सोडलंय. मूळ जागा मालक अनिल शेतसंधी आणि वसुधा लँडमार्कचे भागीदार यांनी जागेवरील साहित्याचं मोठं नुकसान केलं असून दाद कुणाकडं मागायची असा सवाल भारत कोळी यांनी केला. पत्राशेड तर उद्ध्वस्त केलं, त्याचप्रमाणे 30,000 रुपये, प्रापंचिक भांडी, कपडे शेतसंधी आणि वसुधा लँडमार्कचे भागीदार यांनी लुबाडून नेले अशा आशयाचा तक्रारी अर्ज भारत कोळी यांनी MIDC police ठाण्यात दिनांक 27 मे रोजी दिलाय. यानंतर पोलिसांनी सत्याची कास धरावी, सत्यमेव जयते, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य आचरणात आणावं अशी अपेक्षा भारत कोळी आणि परिवारानं व्यक्त केली आहे.